नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, कुठलेही अशैक्षणिक काम, त्यामध्ये महत्त्वाचं काम जे आहे ते निवडणुकीचंच असतं. त्यामध्ये शिक्षकांचा सहभाग तर असतोच, परंतु आता एका निवडणुकीच्या कामामधून BLO म्हणून जी नियुक्ती शिक्षकांना देण्यात येते ती शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी कमी करण्याचा जो निर्णय आहे तो घेण्यात आलेला आहे. इथे बघा, दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजीचं मुख्य निवडणूक अधिकारी यांचं हे पत्र आहे. प्रति आयुक्त, बृहन्मुंबई महानगरपालिका, मुंबई. विषय आहे लोकसभा निवडणुका 2024च्या कामाकरिता तसेच मतदार याद्यांच्या अद्ययावती करण्यासाठी नियुक्त करण्यात आलेल्या कर्मचारी वर्गासंदर्भात. संदर्भ आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचं 20 फेब्रुवारीचं पत्र आणि श्री कपिल पाटील सदस्य विधान परिषद यांचे 21 फेब्रुवारीचे पत्र. मित्रांनो, आता एवढ्यातच तुम्ही बातम्यांनासुद्धा बघितलं असेल की मनसेने, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाने या संदर्भात आवाज उठवला होता. काय आहे संपूर्ण ते आपण जाणून घेऊया. महोदय, उपरोक्त संदर्भातील पत्राच्या प्रतीसोबत जोडल्या आहेत. मनसे यांच्या दिनांक 20 फेब्रुवारी 24च्या पत्रान्वये शालेय विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची आगामी लोकसभा, विधानसभा तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकरता 5 दिवसांपेक्षा अधिक काळ जुंपण्यात येऊ नये अशी मागणी केली आहे. त्याचप्रमाणे श्री कपिल पाटील विधान परिषद सदस्य यांनी 10वी व 12वीच्या परीक्षा तोंडावर असल्याने शिक्षकांना BLO कर्तव्यातून तातडीने मुक्त करण्याची विनंती केलेली आहे. या अनुषंगाने आपले लक्ष भारत निवडणूक आयोगाच्या दिनांक 4 ऑक्टोबर 2022च्या पत्राकडे वेधण्यात येत आहे. प्रतसोबत जोडली आहे. त्यानुसार मतदार याद्या तयार करणे व त्यांच्या पुनर्निरीक्षणाच्या कामासाठी नियुक्ती करावयाच्या मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांच्या म्हणजेच BLO नियुक्त्या करण्याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलेले आहे. त्यानुसार सदर पत्रातील परिशिष्ट 1.2मध्ये 13 प्रकारच्या प्रवर्गातील शासकीय, निमशासकीय कर्मचाऱ्यांची मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणून नियुक्ती करता येते. त्याचप्रमाणे सदर 13 प्रवर्गातून आवश्यकतेनुसार कर्मचारी उपलब्ध झाल्यास त्याच पत्रातील परिशिष्ट 1.3मध्ये नमूद 4 प्रवर्गातील कर्मचारीसुद्धा BLO म्हणून काम घेता येतात. त्यामध्ये केंद्र शासनाचे कर्मचारी, गट ब अधिकारी, इच्छुक असलेले सेवानिवृत्त शासकीय कर्मचारी यांचा समावेश आहे. मतदार याद्यांच्या पुनर्निरीक्षणाच्या कामासाठी शिक्षकांच्या नियुक्तीच्या अनुषंगाने भानी आ दिनांक 5 सप्टेंबर 2016च्या पत्रान्वये काही सूचना निर्गमित करण्यात केलेल्या आहेत. या सूचना सर्व जिल्हाधिकारी यांना यापूर्वीच पाठवण्यात आलेल्या आहेत. सदर पत्राची प्रत सुलभ संदर्भासाठी सोबत जोडली आहे. त्यानुसार सेंट मेरी स्कूल व इतर न्यायालयीन प्रकरणात माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार शैक्षणिक कर्तव्यावरील कर्मचाऱ्यांना, टीचिंग स्टाफ, केवळ रजेच्या दिवशी, शैक्षणिक काम नसलेच्या दिवशी, नॉन टीचिंग डेज, तसेच शैक्षणिक काम नसलेल्या वेळेत, नॉन टीचिंग आवर्स, मतदान यादीच्या पुनर्निरीक्षणाचे काम देता येईल. त्याचप्रमाणे माननीय उच्च न्यायालयाने रीट याचिका क्रमांक 335/2013 या न्यायालयीन प्रकरणात लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1950च्या कलम 29 व लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951च्या कलम 159 अन्वये उपलब्ध करून द्यावयाच्या कर्मचारी वर्गासंदर्भात निर्णय दिलेला आहे. त्यापैकी कलम 29 मतदार याद्या तयार करण्याच्या अनुषंगाने कर्मचारी वर्ग उपलब्ध करून असून कलम 159 सदर कलम प्रत्यक्ष निवडणुकीच्या कामासाठी कर्मचारी वर्ग उपलब्ध करून देण्यासंदर्भातील आहे. त्यानुसार खाजगी अनुदानित, विना अनुदानित शाळांतील, private aided, non aided schools, शैक्षणिक तसेच अशैक्षणिक कर्मचारी वर्ग प्रत्यक्ष निवडणुकीच्या कालावधीत 3 दिवस प्रशिक्षणाकरता व 2 दिवस मतदानाच्या दिवसाकरिता उपलब्ध करून देण्याबाबतची तरतूद आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच श्री कपिल पाटील यांच्या पत्रातील आशय विचारात घेता फेब्रुवारी ते एप्रिल हा कालावधी शैक्षणिकदृष्ट्या महत्त्वाचा कालावधी आहे. याच कालावधीमध्ये विविध शाळांच्या परीक्षा घेण्यात येत असतात. त्यामुळे सरसकट शिक्षक वर्गाला निवडणूक कर्तव्यार्थ तसेच मतदार यादीच्या कामासाठी कायमस्वरूपी काम देणे हे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान करणारे ठरू शकते. ही त्यांची भावना रास्त आहे. मात्र निवडणुकीचे कामही महत्त्वाचे व तातडीचे असल्याने तसेच लोकप्रतिनिधित्व अधिनियमातील विवक्षित तरतुदीनुसार या प्रयोजनार्थ संबंधित स्थानिक प्राधिकारी संस्थेने तसेच शासनाने आवश्यक तो कर्मचारी उपलब्ध करून देणे अनिवार्य आहे. मात्र सदर कर्मचारी वर्ग उपलब्ध करून देत असताना शिक्षकांव्यतिरिक्त भारतीय नियम बारी सॉरी भानिआच्या दिनांक 4 ऑक्टोबर 2022च्या पत्रात नमूद केलेल्या अन्य प्रवर्गातील कर्मचारी वर्गसुद्धा उपलब्ध करून देता येईल. सबबवरील सर्व बाबींचा विचार करता तसेच माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाच्या अनुषंगाने भानिआने भारतीय निवडणूक आयोगाने दिलेल्या आदेश विचारात घेऊन माननीय आयुक्त बृहन्मुंबई मनपा महानगरपालिका व जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी मुंबई शहर मुंबई उपनगर यांनी या संदर्भात तातडीने एकत्रित बैठक घेऊन शिक्षकांना वगळून अन्य कर्मचारी वर्ग अधिगृहीत करण्याबाबतच्या सर्व शक्यता तपासून तातडीने उपाययोजना करावी, निर्णय घ्यावा. त्यामध्ये इच्छुक सेवानिवृत्त शासकीय कर्मचाऱ्यांना BLOची ड्युटी देण्याबाबत सुद्धा पर्याय वापरण्यात यावा. त्याचप्रमाणे शैक्षणिक कर्तव्यार्थ असलेल्या कोणत्याही कर्मचाऱ्यास निवडणूक कर्तव्यार्थ नियुक्ती दिल्यास शैक्षणिक दिवसी टीचिंग डेज व शैक्षणिक वेळी टीचिंग आवर्स निवडणुकीचे काम दिले जाणार नाही, याबाबतही दक्षता घेण्यात यावी. माननीय अप्पर मुख्य सचिव व मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांच्या स्वाक्षरीने हे पत्र आहे. मित्रांनो, BLO म्हणून शिक्षकांना 5 दिवसाच्या कालावधीमध्ये काम करावं लागतं. हे एक राष्ट्रीय कर्तव्य आहे, त्यामुळे ते शिक्षकांना करावे लागते. परंतु त्यामध्ये आता माननीय मुख्य सचिवांनी या संदर्भात पुनर्विचार करण्यासाठी मुंबई महानगरपालिकेसाठी हे आहे. याचा आपल्या ज्या जिल्हा परिषद शाळा आहे त्यांच्यासाठी कुठलंही याच्यामध्ये उल्लेख नाही आहे. हे बृहन्मुंबई महानगरपालिका व मुंबई महानगरपालिकासाठी आहे. मित्रांनो, ही होती आजची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय.